नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपणास सदैव मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं आता अचूक उत्तर घेऊया की अखेर सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. लक्षात घ्या, देशातील बाजारभाव अवलंबून असतो आंतरराष्ट्रीय बाजारावरती, म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजार कसा राहतो याच्यावरती देशातील बाजारभावाचं समीकरण अवलंबून आहे. मग सप्टेंबर महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजार कसा राहणार आणि याचा परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि या परिणामामुळे अखेर सप्टेंबर महिन्यात देशात किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव, चला आपण बघूया.
तर बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो बाजार भाव आहे मित्रांनो तो सध्याच्या कंडिशनला $9.50 प्रति बुशेलच्या आसपास आहे. जेव्हापासून अहवाल आलाय की अमेरिकेमध्ये उत्पादन हे यंदा वाढणार आहे तेव्हापासून बाजारभाव दबावात आहे. पण लक्षात घ्या, अमेरिकेतील उत्पादन वाढणार यामुळे 4 वर्षाच्या निचांकी स्तरावरती गेलेला बाजारभाव आता खालच्या स्तरावरून सुधारणार, कारण जे व्हायचं होतं ते होऊन गेले आणि याच्यापेक्षा काही वाईट होणार नाही असं समजून खालच्या स्तरावरून सप्टेंबर महिन्यात आपल्याला बाजारामध्ये खरेदी वाढताना दिसेल आणि ज्यामुळे सीबॉट वरती जो बाजार भाव आहे मित्रांनो सप्टेंबर महिन्यात $9.50 प्रति बुशेल्स पासून $10.50 प्रति बुशेल्सच्या दरम्यान दिसेल. आणि हा जो बाजार भाव आहे मित्रांनो, या बाजार भावामुळे सप्टेंबर महिन्यात देशातील बाजारात सुद्धा तेजीची शक्यता दिसत आहे. मग प्रश्न पडतो की सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारात किती वाढणार बाजारभाव? तर लक्षात घ्या, सप्टेंबर महिन्यात काय आपल्याकडे सोयाबीन येणार नाही, पण ऑक्टोबर महिन्यात सोयाबीन येणार, म्हणून ऑक्टोबरच्या अगोदरचा महिना सप्टेंबर, मग इथं बाजारभावाची स्थिती कशी राहते हे कास्तकार बांधव चेक करत राहतात. तर लक्षात घ्या, सप्टेंबर महिन्यात सध्याचा जो बाजारभाव आहे तो 3900 ते 4300च्या दरम्यान आहे. तर आंतरराष्ट्रीय बाजारात खालच्या स्तरावरून होणाऱ्या सुधारणेचा फायदा देशांतर्गत बाजारात या ठिकाणी बाजारभावाला आधार म्हणून मिळून बाजारभावात 100 ते 200 ची तेजी सप्टेंबर महिन्यात येऊ शकते. आणि या तेजीमध्ये जो बाजारभाव आहे मित्रांनो, हा बाजारभाव आपल्याला देशांतर्गत बाजारात वाढून 4100 ते 4500च्या दरम्यान जर सप्टेंबर महिन्यात दिसला तर काहीही आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग विक्रीचा जेव्हा विचार करू ते तर आपण ऑक्टोबरमध्ये करणार, पण लक्षात घ्या या वर्षी घाई गडबडीत विक्री करायची नाही, विचार करून विक्री करायची, कारण ब्राझील आणि अर्जेंटिनात पेरणी कमी होऊ शकते, यामुळे भविष्यात भाव वाढण्याची शक्यता आहे. म्हणून आपण सुरुवातीलाच या ठिकाणी मान टाकून देऊ नका, सुरुवातीला कमी दरात बाजार या ठिकाणी बाजारामध्ये सोयाबीन विक्री करू नका, नाही तर आपलं सोयाबीन 4 महिन्याच्या कष्टाचं आणि आपलं सोयाबीन घेऊन आपल्याला मिळेल 4-4.5 हजार भाव आणि आपल्या सोयाबीनची खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्याला मिळेल 5-5.5 हजाराचा भाव. म्हणून कधी कशा पद्धतीनं सोयाबीन विकायचं याबद्दल अचूक माहिती तुम्हाला मी देत राहील, त्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. तुर्तास एकच गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो की सप्टेंबर महिन्यात 200ची तेजी अपेक्षित आहे, यापेक्षा जास्त तेजी जरी येणार नसली तरी भविष्यात तेजीचे संकेत मात्र दिसत आहे. भविष्यात बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असणार लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.